दिवसांपूर्वी जीएमसी रुग्णालयात शस्त्रक्रिये दरम्यान एकसष्ट वर्षीय नातेवाईकांनी वय एकसष्ट राहणार आव्हानी तालुका धरणगाव असे महिलेचे नाव आहे बेबाबाई यांच्या कमरेच्या बॉलची शस्त्रक्रिया करण्यात आली परंतु शस्त्रक्रिया केल्यानंतर शरीरात टाकलेला तार काढताना अडकून गेल्याचा धक्कादायक प्रकार एक्सरे मध्ये उघडकीस आला आव्हानी येथील समाधान गोसावी हे काम करून उदरनिर्वाह करतात त्यांच्या कमरेचा त्रास होत असल्याने रुग्णालयात दाखल केले होते उच्च रक्तदाब मधुमेह व हृदयासंबंधी आजार असल्याने त्यांच्यावर शस्त्रक्रियेसाठी अठ्ठावीस मे पर्यंत थांबावे लागले शस्त्रक्रिया वैद्यकीय अधिकाऱ्यांनी एक तार बेबाबाई बे यांच्या शरीरात टाकलेला होता तार काढताना तुटल्यामुळे तो तसाच राहून गेला शस्त्रक्रिया झाल्यानंतर देखील वृद्ध महिलेला त्याचा त्रास होत असल्याने एकोणतीस मे रोजी त्यांच्या शस्त्रक्रिया झालेल्या भागाचा एक्स रे काढण्यात आला तेव्हा तो तार दिसून आला तार काढण्यासाठी बेबाबाई यांच्यावर पुन्हा शस्त्रक्रिया करावी लागणार असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले वर्षा लोहार यांचा खास रिपोर्ट व्ही वन लाईव्ह